नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अकरा वर्षांचा प्रिन्स कुमार बेपत्ता, अपहरणाची शक्यता. कल्याण पूर्वमधील तिसगाव परिसरातून एक अकरा वर्षांचा मुलगा रहस्यमयरित्या बेपत्ता झाला असून त्याच्या अपहरणाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. प्रिन्स कुमार दिनेश जयस्वाल असे या मुलाचं नाव असून तो औदुंबर छाया cooperative housing society, Adarsh Nagar, Gavdevi road, Tisgaon, Kalyan पूर्व येथे वास्तव्यास होता. मूळचा उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातील हा मुलगा पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे पाच वाजेच्या सुमारास साहिल प्लाझा परिसरातून अचानक बेपत्ता झाला. त्याचा मामा सहेंद्र रामकुमार जयस्वाल यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदोतीस दोन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आलाय. पोलीस तपासात असा संशय व्यक्त करण्यात आलाय की कोणीतरी अज्ञात इसमाने प्रिन्स कुमारच्या अज्ञानपणाचा फायदा घेत त्यास कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेले असावे. प्रिन्स कुमारचा कुठेही ठाव ठिकाणा लागलेला नाहीये. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. पोलीस यंत्रणा सतर्क असून नागरिकांना कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ खालील क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. P S I S R Munde, संपर्क क्रमांक नऊ पाच नऊ चार नऊ दोन नऊ नऊ एक सहा किंवा कोळसेवाडी पोलीस ठाणे, संपर्क क्रमांक शून्य दोनशे एकावन्न दोन तीन सहा तीन पाच नऊ तीन.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.